आम्हाला सांगा.
चल.
काकडे साहेब, तुम्ही आता इथे भेट दिली, नेमकं काय घेऊन आलात आणि काय करणार आहात?
अं, दादांचं सकाळपासनं अं, जे उपोषण सुरू झालंय त्याबद्दल कळाल्यानंतर अं, मी या ठिकाणी आलो, कारण माझ्या फोन परिक्षेत्रामध्ये हा भाग येतो. तर अं, का- दादांचं निवेदन माझ्या कार्यालयाला प्राप्त झालेलं नव्हतं आणि नेमक्या काय मागण्या आहेत त्या अं, मला सगळ्या सोशल मीडियामधून कळत होत्या. तर त्या मागण्या त्यांच्या हस्ते लेखी घेऊन उद्या त्याबाबत अं, काय काय क- या दादांचे जे मुद्दे आहेत त्याच्याबद्दल अ, जुन्नर वन विभागात काय काय करण्यात आलेलं आहे त्याबद्दल अ, सर्व माहिती काढून उद्या दादांना अ, व- भे- भेटायला परत येणार आहे आणि त्यांना उपोषण सोडण्याची विनंती करणार.
काही वरिष्ठ अधिकारी शरद भेटायला येणार आहेत का?
मला त्याबद्दल नाही सांगता येणार आत्ताच.
वाघ याच्यात पण हे पिंजरे लावायला मागते ना, पिंजरे आणले यांनी, पिंजरे उचलून दिले. वरती पिंजरा एक ठेवला उसापाशी, तो पिंजरा तिथं त्याच्यात काही ठेवते नाही, येते नाही, काय नाही. तिथून मेंढरावले म्हणून बकरे घेऊन जातात
कुठलं गाव?
पिंपरी पेंढार हा जो बिबट्या चढला ना शेतात वर,
पिंपरी पेंढर जांभळ जांभळपाटामध्ये. आणि त्या दिवशी जेव्हा वाघाचा हल्ला झाला ते आम्ही मदतीसाठी गेलो तिथं. तिथं आमच्या अं, ती महिला पाय त्या ती महिला त्या दिवशी रुजू झाली होती याच्यावरती. काहीतरी ती आजारी, पहिल्यांदाच आजारी होती महिला ती, म्हणजे वनरक्षक ती आजार स- रा- राऊत मॅडम वाटतं ते पण. हा, त्या मॅडम त्याच दिवशी त्या याच्यावर रुजू झाल्या होत्या. त्यानंतर त्यांना आम्ही त्यानंतर तिथं ती बॉडी दाखवली. त्यानंतर त्यांना त्या त्याच महिलांनी चक्कर आल्यानंतर त्या महिलांनी तिकडे साईडला उचलून नेल्यानंतर त्यांचा त्या ठिकाणी आवाज गेला. आणि नंतर यांनी दुसरा उलटा गुन्हा दाखल केला का या महिलांनी या महिलेचा गळा दाबला. तिथं कोणत्याही महिलेने त्या महिले मॅडमचा गळा वगैरे काही दाबलेला नव्हता.
त्याचं फुटेज असेल ना?
भाऊ, आमचा शिवांश गेला ना त्यावेळेस पंधरा दिवस अगोदर एका बाईच्या आणि एका मुलाच्या मागे लागली होती. त्यांनी सांगितलं होतं पिंजरा आणून द्या, तर माझा शिवांश गेला नसता त्यावेळेस तो वाघ पकडला असता.
यांना मी स- दादा यांना मी वारंवार फोन करतोय. यांना यांना काकड्यांना दोनदा फोन केला, सातपुते यांना तर दोन दिवसाला फोन यांना.
नाही नाही, गळा पकडलेलं काय फुटेज आहे का तुमच्याकडे? आहेत ना, तुम्हाला दाखवा.
हो.
आणि ज्या दिवशी घटना घडली त्याच्यानंतर सतरा तारखेला तुम्ही गुन्हा दाखल करताय जाणीवपूर्वक, आणि आमच्याशी न विचारता, आमच्याशी चर्चा न करता.
आणि आम्ही मदतीसाठी गेलो दादा इथं त्यानंतर.
हे आमची माणसं मेले तर तुम्हाला त्याचा गम नाही.
बाळा.
तुमचा अधिकारी एखादा आमच्याकडून समजा जर धक्काबुक्की झाली तर त्याचा अर्थ तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करणार. ठीक आहे, जाणार कुठे?
तर वरिष्ठाकडून अ, तेवढं राहून गेलं असावं, चर्चा करण्याचा चर्चा करण्याचा आपल्या बरोबर राहून गेलेलं असावं असं मला वाटतं.
हा, आणि या तालुक्यात राहून आमच्यावर काम करायचं नाही, मग कुणावर काम करणार?
हो,
कुणावर काम करणार? जनता तुमचं ऐकणार का?
बरोबर.
बघा बरं, ऐकते का?
हो दादा, तुम्हाला मुलं किती येतात?
एक मुलगा, एक मुलगा आहे.
हा, एक मला देऊ, एवढंच फक्त माझं, एक मला द्या. खरंच मी बेकार आहे आणि मागते. अरे मी ल- लाचार झालेली आहे, मला ते नातू पाहिजे नाही, मी त्याच्यासाठी रडते. मला पैसे नाही काय करायचं, देता का? देता का?
या एवढा सामने तुम्ही हा म्हणा किंवा नाही म्हणा, मला म्हणून दाखवा ते.
माणसं मेल्यानंतर माणसांना पैसे देण्यापेक्षा तुम्ही ते वाघांवर खर्च करा ना, बिबटवर खर्च करा ना. पंचवीस पंचवीस लाख रुपये देता तुम्ही, तो बिबटवर खर्च करा ना पंचवीस पंचवीस लाख रुपये देण्यापेक्षा.
नाही ना, तुम्ही फक्त एवढा शब्द मला एवढ्या माणसांमध्ये बोलून दाखवा, हा किंवा नाही. मला देता का तुमचा मुलगा? मी भिकाऱ्यावानी मागते, मला भिकारी म्हणतील लोक, पण देता का तुमचा मुलगा मला? पदर पसरते खरंच तुझ्याकडे बाबू, माझ्या मुलासारखा दे मला मुलगा, दे ना. मला नाही करमत अरे त्याच्याशिवाय.
त्यांना एकुलता एक मुलगा आहे, म्हणजे त्याला एक बसायचं, त्यांचा वारस तेवढाच होता जेवढा तो शिवांश भुजबळ.
सर या
उद्या माहिती वेळेवर घेऊन या.
नाही गुन्हे दाखल तुम्हाला असं मिळालं काय? काय मिळवायला निघले तुम्ही? गुन्हे दाखल करून काय मिळवायला निघले? आमच्या एका शब्दावर जनता थांबू शकते ना, आमच्या एका शब्दावर जनता तुमच्या अंगावर पण जाऊ शकते, एवढं लक्षात ठेवा. ही लोकशाही आहे. मग तुम्ही काय करायला निघलात? कशासाठी? गुन्हे दाखल करून तुम्हाला काय मिळालेलं आहे शेतकऱ्यांवर? आज ते शेतकरी जीव मुठीत करून याच्या त्याच्या दरवाज्यात जाऊन तुकडे मोडतात आज घाबरून अटक होऊ नये म्हणून.
ते कुशाल सांगतात बाहेर पडायचं नाही घराच्या.
मला पत्राला
बरं का
उद्या वेळेवर या पण, वेळेवर या.
वाणी साहेब, त्यावेळेस त्या वाणी साहेब वाणी साहेब त्यावेळेस त्या मॅडमनी म्हणले की ठाकराची बाई मिलेली आहे, ठाकराच्या बायका काय बघायचं, ठाकराची बाई मिली आहे, ठाकराच्या बायका काय बघायचं, एखाद्या चांगल्या याची बा गेली असेल ते बघा म्हटले.
बाहेर पडायचं नाही, काम कसं करायचं? काम
ती ठाकराची बाई काय बघायचं, मॅडम म्हटले त्या मॅडमचं बोल नाही, मॅडमचं बोल नाही ते,
कोणाचा गेला तरी तो जीव आहे ना, कोणाचा गेला तरी जीव आहे ना तो
अरे असं कसं बोलू जरा? कोण कोण बाई कोण बाई बोलली
मॅडम मॅडम बोलल्या ते,
शेवटी.
ती?
मॅडम बोलल्या, हा मॅडम बोलल्या त्या.
मग काय काय धक्काबुक्की होणार?
हा.
म्हणजे ठाकराची म्हणजे जातीची बघून तुम्ही विषय घेणार का? म्हणजे तुला जीव नाही, ती माणूस नाही, इथून तुझं जीव सारखाच ना.
जीव तिथून एकच ना, ते काय.
त्यातील ठाकरेची बाई मिलित करू द्या असं बोलू शकतो एखादा अधिकारी?
ते काय म्हणतात माहितीये का दादा? ते म्हणतात सकाळचं उठलं उठलं का सात वाजता तुम्ही उठत असन, सहा वाजता उठत असन, आठ वाजता उठत असन, उठल्यावर फक्त समजा एवढंच म्हणायचं का पुढं दा वाघ आहे. ते वन खात्याने असं आम्हाला सांगितलं, पुढं वाघ आहे, दरवाजा उघडायचा नाही, आतमध्ये मरून जायचं असं. पुढं वाघ आहे असं समजायचं, दारच उघडायचं नाही. मग काय करायचं, घरात बसायचं का आम्ही? दारच नाही उघडायचं, वाघ आहे म्हणून.
एवढी लोकसंख्या.